आरव, हे दोन चित्र बघ. एक निसर्गाचं आणि एक शहराचं. तुला कोणतं जास्त आवडलं? मला निसर्गाचं चित्र आवडलं आई, कारण त्यात झाडं, फुलं आहेत. खूप शांत आहे. अगदी छान निरीक्षण केलंस. आणि बघ, या दोन वेगवेगळ्या वेशभूषा आहेत. कोणतं पोशाख तुला जास्त रंगीबिरंगी वाटतो? हा डावीकडचा. त्यात हिरवं रंग आहे. शाब्बास! आता मला सांग, या दोन्ही चित्रामध्ये तुला काय वेगळं वाटलं? निसर्गात शांतता आहे, पण शहरात खूप गर्दी आणि इमारती आहेत. फार छान! तू खूप बारकाईने पाहिलंस आणि विचार केला. मला तुझं निरीक्षण खूप आवडलं. आई, आपण रोज वेगवेगळी चित्र पाहूया का? हो, कारण प्रत्येक चित्र आपल्याला वेगळी गोष्ट सांगते.